म्हातारपणापर्यंत निरोगी राहण्याचे नियम. नंबर 1, पांढरे मीठ बिलकुल बंद करा. सेंधव मिठाचाच वापर करा. नंबर 2, सकाळी नाश्ता करण्यापूर्वी किंवा रात्री जेवण झाल्यानंतर 50 पावले जरूर चाला. नंबर 3, म्हशीचे दूध तूप खाऊ नका, त्याऐवजी गाईच्या दुधाचे व तुपाचे सेवन करा. नंबर 4, 3 सफेद विष म्हणजे सफेद मीठ, सफेद साखर व सफेद मैद्याचा वापर कमीत कमी करा. नंबर 5, सकाळी उठल्यावर थंड पाण्याने डोळे धुवा. नंबर 6, सकाळी उपाशीपोटी 2 ग्लास कोमट पाणी नक्की प्या. नंबर 7, सकाळी उपाशीपोटी चहा किंवा कॉफी बिलकुल पिऊ नका. नंबर 8, संपूर्ण दिवसात 8 ते 12 ग्लास पाणी जरूर प्या. नंबर 9, जेवणापूर्वी 40 ते 45 मिनिटे ग्लासभर पाणी प्या. दररोज 3 लिटर पाणी पिल्याने पोटाच्या समस्या दूर होतात. नंबर 10, सूर्यास्त होण्यापूर्वी रात्रीचे जेवण करा. नंबर 11, संध्याकाळी 6 नंतर जड जेवण करू नका. नंबर 12, रात्रीच्या जेवणात दही भात, राजमा बिलकुल खाऊ नका. नंबर 13, रात्री झोपताना ग्लासभर दूध पिल्याने हाडे कधीच ठिसूळ व कमकुवत होत नाहीत. नंबर 14, जेवण झाल्यानंतर शतपावली किंवा 15 ते 20 मिनिटे चालल्याने खाल्लेलं सर्व अन्न पचते. नंबर 15, दररोज एक तुळशीचे पान खाल्ल्याने कॅन्सरसारख्या रोगांपासून मुक्ती मिळते. नंबर 16, दररोज एक सफरचंद नियमित खाल्ल्याने कोणतेही आजार होत नाहीत. नंबर 17, दररोज सकाळी उपाशीपोटी एक ग्लास लिंबू.